चं औचित्य साधून आम्ही आज अ, प्रभाग क्रमांक एकशे सतरा दावडी येथे डोळ्यांचं चेकअप, शुगर, बी पी असे अशा प्रकारे एक आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. आणि खास करून ज्या या संस्थेकडून आम्हाला ही मदत भेटली आहे, या संस्थेकडून जे आत्ता रोगी ज्यांना मोतीबिंदूचा त्रास आहे त्यांचं मोतीबिंदूचा ऑपरेशन फ्रीमध्ये करण्यात येईल. आणि त्याच्याकरता आजच्या आजच ज्या लोकांना मोतीबिंदूकरता ऑपरेशन करण्याची आवश्यकता आहे त्यांना आत्ता दीड वाजता इथून हे संस्थेचे लोक घेऊन जाणार आणि उद्या त्यांचे ऑपरेशन होणार आणि परवा पुन्हा त्यांना इथेच आपल्या ऑफिसपर्यंत सोडून देणार. त्यामुळे या संस्थेकडून एक चांगलं सहकार्य आम्हाला मिळालं आहे आणि त्यामुळे हे शिबिर ठेवून एक लोकांची सेवा करण्याची एक आम्हाला संधी मिळाली आहे. कारण जरी आम्ही आज नगरसेवक पदावर नसलो तरी हे वारंवार असे आरोग्य शिबिर, आधार कार्ड शिबिर, पॅन कार्ड शिबिर असे विविध कार्य हे आम्हाला लोकांच्या आग्रहास्तव, लोकांच्या मागणीस्तव आम्हाला एक ठेवावं लागतात आणि एक आम्ही ती सेवा या सेवाभावा भावा हे कार्य दृष्टीने आम्ही करतो. आणि हे कार्य असंच आम्ही जरी आम्हाला पद असो नसो तर हे कार्य आम्ही असं सतत करत राहणार.